देशाला उद्देशून मोदी भाषण करू शकतात आणि त्यात ते महत्वाचे मुद्दे मांडतील. भारताच्या हवाई हल्ल्यानंतर मोदींचं भाषण, त्यामुळे मोदी काय बोलणार, काय देणार इशारा आणि काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. सुरक्षा दलांना पूर्णतः सूट दिलेली आहे, स्वातंत्र्य दिलेलं आहे, त्यांनी वेळ ठरवावी आणि हल्ला कुठे कसा करावा हे ठरवावं असं मोदींनी आधीच सांगितलेलं होतं. त्यावर हल्ला तर झाला. राजस्थानातल्या चुरूमध्ये मोदींची एक रॅली आहे आणि त्या भाषणात मोदी काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष. या हवाई हल्ल्यावरती मोदी नक्कीच बोलतील आणि कशा प्रकारे आता आम्ही सुरुवात केलेली आहे, attack is the best defence, काय नेमकं मोदी बोलणार याकडे सगळ्या देशाचं नाही सगळ्या जगाचं लक्ष. भारत बदला घेणार हे सगळ्यांना कळलेलं होतं, मात्र तो कसा कुठे घेणार हे महत्वाचं होतं. आणि थेट मी जातोय विंग कमांडर शशिकांत कोपीकर देखील आपल्या सोबत आहेत. शशिकांत सर, आपण बघतो पहाटे पहाटे पाकिस्तानातले सैनिक देखील साखर झोपेत असताना मिराज 2000 इथनं निघतात, 12 निघतात आणि 20 एअरबेस जे आहेत ते वापरण्यात आलेले होते असं देखील सर कळतंय. अगदी सुनियोजित हा सगळा हल्ला म्हणावा.
हो, या हल्ल्याला पूर्वनियोजित असंच म्हणावं लागेल, कारण नाही तर पंतप्रधान स्वतः वॉर रूममध्ये त्याच्याकडे लक्ष घालणार नाहीत. आणि दुसरं म्हणजे असल्या कुठल्याही हल्ल्यात जिथे 3 एअरबेसेस हवाई अड्डे वापरले जातात, 3 वेगवेगळ्या प्रकारची विमानं वापरली जातात, ह्याच्यात आधीचं नियोजन प्लॅनिंग हे असावंच लागतं. त्याशिवाय असे हल्ले कधीच यशस्वी होणार नाहीत.
सर, त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे की आपले मिराज 2000 जेव्हा घुसलेले होते आणि अटॅक करायला सुरुवात केली, त्याच्यानंतर F-16 देखील पाकिस्तानकडनं आलेले होते काही, मात्र एकूणच आपली स्ट्रेंथ बघून किंवा एक आक्रमकता बघून ते पळून गेल्याचं देखील कळतंय. तथ्य असेल त्यात?
तसंच म्हणावं लागेल, कारण भारताचा हल्ला या प्रमाणावर होईल आणि तोही हवाई अड्डा होईल अशी बहुतेक पाकिस्तानची अपेक्षा नव्हती. त्यांना बहुतेक त्यांचा असा अंदाज होता की हे एक सर्जिकल स्ट्राईकचाच आणखीन एक प्रमाण असेल, पण तसं झालं नाही आणि भारताने केलं ते योग्यच केलं, कारण कुठल्याही युद्धशास्त्रात एलिमेंट ऑफ सरप्राईज हे खूप महत्त्वाचं असतं आणि ह्या स्ट्राईकमध्ये एलिमेंट ऑफ सरप्राईज हे ठेवलं गेलं.
जी जी जी
नेमकं कुठे?
जी.
का ये बहुत ही जांबाज काम उन लोगों ने किया है और पूरा देश इसके ऊपर गर्व महसूस कर रहा है और मैं हमारे indian airforce को, जवानों को, सेना को इसके लिए बहुत बहुत बधाई देता हूँ।
सरकार का कितना बड़ा रोल है इस तरह के कड़े एक्शन लेने में?
सारा देश इस वक्त सरकार के साथ था और सारा देश इस वक्त प्रधानमंत्री जी के साथ था। कड़े एक्शन की ज़रूरत थी।
शुक्रिया। Thank you.
केलेला आहे सगळ्या जवानांचं आणि कशा प्रकारे हा एअर स्ट्राईक केलेला आहे त्याचा अभिमान वाटतो असं ते म्हणतायत. आणि थेट जाऊयात, कारण देशभरात महाराष्ट्रात सगळीकडे जल्लोषाला सुरुवात झालेली आहे. नाशिकमध्ये देखील दिवाळी साजरी केली जाते. बघूयात समोरची दृश्य, फटाके वाजवले जात आहेत, आनंदोत्सव साजरा केला जातोय, कारण प्रत्येकाच्या मनात चीड होती, प्रचंड राग होता आणि पाकड्यांना आता त्यांच्याच भाषेत उत्तर द्यायला पाहिजे, ठेचायला पाहिजे, चेचायला पाहिजे, प्रत्येक भारतीयाला वाटत होतं. आणि आपण बघतोय त्याचप्रमाणे झालेलं आहे आणि त्यानंतर आता जल्लोषाला सुरुवात झाली आहे. नाशिकमधली ही दृश्य आपण बघतोय आणि या सगळ्या लोकभावना समजून घेण्यासारख्या आहेत, कारण पाकिस्तानच्या विरोधात प्रचंड रोष होता. देशभरातले, महाराष्ट्रभरातले या दहशतवाद्यांमुळे कोणी ना कोणीतरी शहीद होत होतं आणि म्हणूनच पाकड्यांना आता धडा शिकवा असं सातत्याने म्हटलं जात होतं. आणि सगळे मान्यवर आपल्या सोबत आहेत. कर्नल राजन फडके देखील आहेत, कमांडर शशिकांत कोपीकर आहेत आणि तसंच कॅप्टन सुरेश जे आहेत आपल्यासोबत. कॅप्टन सुरेश, यात आपण बघितलं की मगाशी संसदेत, पाकिस्तानी संसदेमध्ये जी बॉकलाट ज्याला म्हणतात ती होती, काय करावं कळत नाहीये आणि प्रचंड दबाव, भारतानं इज्जत लुटले पाकिस्तानची असं म्हटलं जात होतं. हे सगळं होत असताना मात्र अलर्ट राहणं तितकंच गरजेचं. Air force, army, defence, BSF या सगळ्यांना, कारण इतका जर दबाव पाकिस्तानी पंतप्रधानांवर असेल तर थोडी तरी काहीतरी त्यांना कुठेतरी कारवाई करून दाखवावी लागेल.
कठीण आहे पाकिस्तानच्या दृष्टिकोनातून विचार केला. आता आपण तर तयार आहोत, आपली आर्मी, नेव्ही, air force.
Ji
We have got experience, 71चा experience आहे, 65चा युद्धाचा एक्सपिरियन्स आहे. पाकिस्तानी किती त्या संसदेमध्ये गप्पा मारल्या वगैरे जरी मारल्या तरी त्या फक्त चोराच्या उलट्या बोंबा आहेत. बाकी मला त्याच्यावरती जास्त काही वाटतं असं मला वाटत नाही, कारण त्यांनी जर पुन्हा काही जर स्ट्राईक करायचा प्रयत्न केला तर पाकिस्तानला फार मोठी जबर किंमत मोजावी लागणार आहे. त्यामुळे संसदेत गप्पा मारणं आणि ऍक्च्युअल ऍक्शन घेणं हे कठीण आहे पाकिस्तानमध्ये, कारण पाकिस्तानमध्ये सत्ता ही एकाच हातातच आहे, फक्त ती मिलिटरीच्या हातात आहे.
जी जी
आणि मिलिटरी ऍक्शन घेतली तर we are quite capable, हे आपण इतिहासात प्रूव्ह केलं आणि आजही प्रूव्ह करू शकतो की we are much superior than Pakistan.
ji जी हे सगळे आनंदोत्सव आणि दिवाळी साजरी करतात ते सगळं ठीक आहे कॅप्टन सुरेश, मात्र खूप महत्वाचं आहे की नागरिकांनी देखील थोडंसं अलर्ट राहणं अत्यंत गरजेचं वाटतंय, कारण पाकिस्तान शेवटी प्रॉक्सी वॉर करणार आहे, त्यामुळे थेट त्यांनी कारवाई नाही केली तरी सुद्धा आता देखील भारतात त्यांनी जे दहशतवादी घुसवलेले आहेत, फिदाईन्स घुसवलेले आहेत, त्यांच्यामार्फत काही करण्याचा प्रयत्न होईल पाकिस्तानकडनं.
एक प्रश्न असा आहे की आनंद होणं साहजिक आहे, पण प्रश्न ह्या आनंदाचं हे नाही आहे, आपल्याला सतत तयार राहावं लागणार आहे. या गोष्टी सतत होतच राहिल्या आहेत गेल्या 70 वर्षात आपण पाहतोय, आजही होणार आहेत, उद्याही होणार आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून अनलेस अँड अदरवाईज, म्हणजे जर पाकिस्तानचीच जर नीती सुधारली नाही तर या गोष्टी आयुष्यभर होतच राहणार आहेत आणि त्याच्याकरता आपल्याला सतत तयारी असावंच लागतं आणि आपण तयार आहोतही.
जी नक्कीच आपण तयार आहोतच. सर, पुन्हा तुमच्याकडे मी येतो, खूप महत्वाचं तुम्ही विश्लेषण करताय. मात्र महाराष्ट्रभरात, देशभरात सध्या उत्सव साजरा केला जातोय, आनंदोत्सव साजरा केला जातोय. सोलापुरात देखील एकमेकांना पेढे भरून आता आनंदोत्सव साजरा केला जातोय. समोरचे दृश्य आपण बघतोय, शिवसेनेचे कार्यकर्ते रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि पेढे भरवतात एकमेकांना. आनंदोत्सव साजरा केला जातोय, अभिनंदन केलं जातंय आपल्या डिफेन्स फोर्सेस, एअरफोर्स, त्या पायलट्स जे थेट पाकिस्तानात घुसले आणि त्यांनी कारवाई केलेली आहे. तसंच भारत सरकारचं देखील अभिनंदन केलं जात आहे. समोरची दृश्य आपण बघतोय, पाकड्यांच्या नांग्या ठेचा सातत्यानं प्रत्येक भारतीयाला वाटत होतं आणि तेच आज भारतीय सैनिकांनी करून दाखवलंय. समोर आपण बघतोय दिवाळी साजरी केली जाते. सोलापुरातली दृश्य आहेत, सोलापूर असेल, नागपूर असेल, ठिकठिकाणी आता जल्लोष केला जातोय. रस्त्यावरती उतरलेले आहेत भारतीय नागरिक. शिवसेनेचे कार्यकर्ते आपण बघतोय कशा प्रकारे एकमेकांना पेढे भरवत आहेत. आणि पुन्हा एकदा जाऊयात, सगळे मान्यवर आपल्या सोबत आहेत. कर्नल राजन फडके आपल्या सोबत आहेत. राजन फडके, मगाचा जो मुद्दा होता तो खूप महत्वाचा होता की एकीकडे आनंदोत्सव साजरा करायलाच हवा, कारण प्रत्येकाच्या भावना अतिशय तीव्र आहेत, मात्र ते होत असताना अलर्ट देखील राहणं, कारण पाकिस्तानी दहशतवादी हे केवळ सीमेवरनं तिथून घुसखोरी करत नाहीत, आतमध्ये देखील घुसलेले आहेत, त्यांना मदत करणारे इथं भारताच्या भूमीत देखील हजर आहेत आणि त्यामुळे थोडंसं अलर्ट राहणं, मग कुठच्या सार्वजनिक ठिकाणं असतील, इतर ठिकाणी असतील, हे फार गरजेचं आहे.
बरोबर आहे, जसं आनंदोत्सव साजरा करावा पण त्याच वेळेस आपण आपली सुरक्षा पण ठेवली पाहिजे, कारण यांचे स्लीपर सेल ऍक्टिव्ह आहेत आणि इंडियन मुजाहिदीन जे आहे ते पण त्यांना अप्रत्यक्षरित्या मदत करतात किंवा इतर जे त्यांचं जे जाळं फैललेलं आहे भारतामध्ये ते फक्त काश्मीरमध्ये नाही आहे, सबंध देशात त्यांचे स्लीपर सेल ऍक्टिव्हेट आहेत. तर पाकिस्तानला जर सीमेवरती नाही करता आलं तर या दहशतवाद्यांच्या सेंटरवरनं ह्या स्लीपर सेलना काही ऑर्डर देऊन कुठेतरी रेल्वे स्टेशनवरती बॉम्ब किंवा अशी घातपाताची कृत्य करण्याची शक्यता टाळता येत नाही.
जी
तर त्यासाठी पोलीस अलर्टवरतीच असतात, पण प्रत्येक नागरिकाचं एक काम आहे की कोण संशयरित्या माणूस फिरतोय का, कोण संशयरित्या बायसिकल जाते का, मोटरसायकल, कोण संशयरित्या सामान ठेवतोय का, याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि आपण आपली सुरक्षाच ठेवली पाहिजे. पोलीस सगळीकडे असू शकत नाहीत, आर्मी सगळीकडे असू शकत नाही.
खरं आपण.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा.